नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज होता tanha pola आणि आम्ही tanha pola पाहण्यासाठी जाणार जाणार होतो बल्लारशाला. बल्लारशाला माझी ताई राहते, जी मोठी ताई आहे माझी ती, आणि त्यांच्याकडे पहिल्यांदाच tanha pola हा सेलिब्रेट करण्यात येत होता. तर म्हणून ताई ताईचा फोन आला होता की तू पण येऊन जा म्हणून. तर मग आम्ही तयारी केली आणि निघालो. तर इथे खूप सुंदर वातावरण होतं, मस्त आभाळ पण होतं, पण आम्हाला जाता जाताच खूप उशीर होऊन गेला. आम्ही निघलो लवकर होतो, पण ट्रॅफिक जाम असल्यामुळे आम्हाला खूप टाईम लागला. सध्या पाण्याचं वातावरण असल्यामुळे नदीला पण खूप पाणी येऊन होतं. तर आम्ही आता बल्लारशाला पोचलो होतो. खूप ठिकाणी पोलीस असे उभे होते, कारण ट्रॅफिक खूप असल्यामुळे आम्हाला एंट्रीच नव्हती त्या रो रोडवरून. मग आम्हाला पोचता पोचता खूप अंधार झाला ताईकडे. आम्ही पोचल्यानंतर तिथे पाहिलं तर यांचा पोळा भरून होता, tanha pola. सगळे मुलं असे छान छान मस्त नटून पटून आले होते आणि त्यांचे जे तान्हा पोळ्याचे जे नंदी आहे ते मस्त घेऊन आले होते. खूप सुंदर असा tanha pola भरला होता इथे. खूप मजा येत होती बघण्यासाठी, कारण मुलांचा उत्साह बघून आणि त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे त्यांच्या पॅरेंट्सच्या हेल्पनी, तर ते खूप सुंदर सुंदर बघायला आम्हाला मिळालं होतं. इथे प फर्स्ट टाईमच त्यांनी ऑर्गनाईज केला होता tanha pola, पण छान खूप मस्त रिस्पॉन्स भेटला त्यांना या तान्हा पोळ्याचा. तर त्यांनी नेक्स्ट इयर पण अशाच याच्यापेक्षा जास्त आपण छान करू बा असं म्हणजे त्यांनी ठरवलं होतं. यानंतर आम्ही बल्लारशाचा tanha pola पाहायसाठी गेलो होतो. तर तिथे खूप पाणी चालू होतं, तरी आम्ही एका शेडच्या खाली आम्ही थांबून होतो, पण भरपूर टाईम झाला तरी आम्हाला काही पो tanha pola पाहायला भेटला नाही. त्यामुळे आम्ही तिथंच बसून राहिलो. मग अखेरी आम्ही निघून आलो. तर हा होता माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.